युती तोडल्यानं आता शिवसेनेनं सत्तेतनं बाहेर पडावं अशी मागणी काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी केली आहे. शिवसेना भाजपला युती करायची नव्हतीच, पण कार्यकर्त्यांनी पक्षांतर करू नये म्हणून चर्चा सुरू ठेवली असा दावाही त्यांनी केला. तसंच निवडणुकीनंतर हे दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येतील असं भविष्यही त्यांनी वर्तवलंय. नारायण राणेंची बातचीत केली आमची रिपोर्टर सोनाली शिंदे हिनं.
आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे आहेत. साहेब, गेले अनेक दिवस युतीबद्दल बैठका चालल्यात, अखेर काल युती तुटलेली आहे, तुम्ही कसं पाहता?
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातली आहे आणि या निवडणुकीसाठी शिवसेना भाजपचं युतीसाठी बोलणी सुरू होती आणि काल बोलणी फिसकटली आणि युती तुटली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाषण केलं, नैराश्यातून आक्रमक भाषण असं त्यांचं जे झालं. खरं तर शिवसेना BJPच्या मागे फरफडत चालली होती. त्यांनी 114 जागा मागितल्या आणि 114 जागा मागितल्यानंतर 3-4 वेळा बैठका होतात. याचाच अर्थ शिवसेना लाचारीने भाजपच्या मागे चालली होती, पण भाजपने त्यांनी हट्ट केला का आम्हाला 114 जागा पाहिजे आणि म्हणून युती तुटली.
जे मुद्दे आले कुठेतरी युती करायचीच नव्हती असं एक चर्चा आहे, तुम्हाला कसं वाटतं?
मी तर सुरुवातीपासून आहे ना, युती करायची नाही आहे, पण कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जातील जर युती केल्यास, आणि म्हणून त्या भीतीपोटी शेवटपर्यंत बोलणी <clears throat> चालू ठेवायची आणि नंतर <clears throat> युती तुटली म्हणून सांगायचं, तेच काल केलं.
उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात असं म्हटलं की 25 वर्ष आम्ही युतीमध्ये सडलो, तुम्ही कसं पाहता?
1 2 नाही 25 वर्ष सडून का घ्यावं? याचा अर्थ कितपत आपल्याला राजकारण कळतं हे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. 25 वर्ष मग त्याने आता सडलं असेल तर मग सत्तेत का राहतात? सडलात तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, आता सत्तेत राहायचं काय कारण नाही, सत्तेतून बाहेर या आणि बोला ना. मग
कल्याण डोंबिवलीप्रमाणे इथे पण पुन्हा निवडणुकीनंतर एकत्र येतील का?
हो, येतील.
युतीमध्ये जर शिवसेना सडली होती तर हा निर्णय आतापर्यंत का घेतला नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि सत्तेतून बाहेर पडा असं त्यांनी सांगितलं. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद सह सोनाली, महाराष्ट्र.